लोकशाहीतील पदं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी असतात, मात्र आजी माजी खासदारांनी जनतेला गृहीत धरले, त्यामुळे गृहीत धरल्यावर परिवर्तन अटळ असते, हे जनता मतदानाच्या रूपाने दाखवून देईल असा विश्वास व्यक्त करत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी मतदान करण्याचे आवाहन केले. प्रचार सांगतानिमित्त काढलेल्या मोटरसायकल रॅलीच्या सांगतानंतर झालेल्या सभेत ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचार सांगतानिमित्त आज दुपारी इचलकरंजी येथील शहर काँग्रेस कमिटीपासून मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली शिवतीर्थ, मलाबाजे चौक, महात्मा गांधी पुतळा, झेंडा चौक, गुजरी कॉर्नर, टिळक रोड, चांदणी चौक, उत्तम प्रकाश चित्रमंदिर, संभाजी चौक, षटकोन चौक, तीनबत्ती चार रस्ता चौक, शाहू पुतळा मार्गे पुन्हा शिवतीर्थ येथून स्टेशन रोडवरून विक्रमनगर, बालाजी चौक, थोरात चौक, CETP Fortune plaza, Sangli नाका मार्गे शहापूर चौकात पोहोचल्यावर रॅलीची सांगता झाली. या रॅलीत महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सभेत काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी गद्दार खासदारांचे कर्तृत्व शून्य असून दुसरे माजी खासदार केवळ शेतकऱ्यांसाठीच आंदोलन करतात. दोघांनीही जनतेचे प्रश्न सोडवले असते तर जनता त्यांना डोक्यावर घेतली असती. त्यामुळे आता आजी माजी खासदार घरात बसणार, तसा सत्तेतही परिवर्तन होणार असा विश्वास व्यक्त केला. सागर चाळके यांनी उमेदवारी जाहीर झाल्यापासून जनतेने सत्यजित पाटील यांनाच विजयी करण्याचा निर्धार केला आहे. आता कोणत्याही आमिषाला बळी न पडता सत्यजित पाटील यांना संसदेत पाठवूया असे आवाहन केले. मदन कारंडे यांनी भाजपने गेल्या 10 वर्षात खोटे बोलून जनतेला फसवले आहे. आता परिस्थिती हाताबाहेर गेल्याने जनतेला आमिष दाखवले जात आहे. मात्र गद्दाराला सत्तेपासून बाजूला ठेवण्यासाठी सत्यजित पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, प्रताप फुकाडे यांनी पाणी प्रश्नावर होत असलेले राजकारण समजून घेऊन पाण्यासह सर्व प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी सत्यजित पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी उदयसिंग पाटील, सुहास जांभळे, नितीन कोकणे यांनीही मनोगते व्यक्त केले. या सभेस संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, कैस बागवान, मंगेश कांबुरे, अब्राम आवळे, संजय चौगुले, वैभव उगळे, महेश बोरा, विनय महाजन, सदा मलाबादे, अभिजित रवंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.